कोल्हापुरात दर सांगेल, साताऱ्याचा आता कुकर होते दर सांगत नाही. तर मग उद्योगांचं काय, कामगारांचं काय, टोटल डेव्हलपमेंटचं काय मागणी करणार आहे. हे काम आपल्याकडनं व्हावं अशी आमची आपल्याला. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्योजकांनी चक्काजाम आंदोलन जाहीर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपल्या कोल्हापुरामधल्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन शिरोली, गोकुळ, शिरगाव, उचगाव सर्व संघटना, निस्लिमा, I F सर्व संघटनांनी एकत्र येऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन कामगारांच्या सह यशस्वीरित्या केलेलं आहे. सर्वांची मागणी एकच साधी सोपी मागणी आहे की आमच्या महाराष्ट्रातले विजेचे दर नऊ रुपये ते दहा रुपये आहेत आणि शेजारची जी राज्य आहेत, कर्नाटक आहे, आंध्र आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, इथले दर सहा रुपये आहेत. आमचा दर दीडपट आहे. आम्ही जगू शकत नाही, आमचे उद्योजक जगू शकत नाहीत. गेले तीन महिने विजेची बिलं भरण्याकरता सुद्धा कर्ज काढण्याची गरज या उद्योजकांच्यावर आलेली आहे. बाजारामध्ये यांचा कास्टिंगचा दर तीन रुपये चार रुपये किलोनं जादा आहे, यांचा माल खपू शकत नाही आणि त्यामुळे उद्योजक देशोधडीला लागतील आणि कामगार सुद्धा देशोधडीला लागतील अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आम्ही राज्य सरकारला जाहीर इशारा देतो आहोत की सरकारनं या अधिवेशनामध्ये ही वीज दरवाढ मागे घेतली पाहिजे. सप्टेंबरमध्ये केलेली सर्व वीज दरवाढ जर रद्द सरकारनं केली नाही तर हे अधिवेशन संपल्यानंतर राज्यातल्या सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही अधिक उग्र आंदोलन करू. आणि इतकंच नाही तर या सरकारला जाग आणण्यासाठी म्हणून वेळ प्रसंगी बेमुदत उद्योग बंद ठेवण्याचा सुद्धा कार्यक्रम घेऊ असा जाहीर इशारा आम्ही या ठिकाणी देतो.
जर महाराष्ट्रभर बघितलं तर शेतकरी सा शेतकरी आहे, उद्योजक आहे आणि बरेच घटकाची लोकं, ह्या लोकांना काही मागण्यासाठी रस्त्याला उतरावं लागतं आहे. तर त्या मागण्या शेतकऱ्यांचा, शेतकऱ्याला त्याप्रमाणे रेट मिळाला पाहिजे. उद्योजकांचं जे काय वीज आहे, उद्योजक हा वीज इंधन म्हणून वापरतो आणि इंधन म्हणून वापरत असताना त्याला बाकीच्या लोकांशी स्पर्धा करा करावी लागत असते किंवा जे काय प्रॉफिट आहे ह्या प्रॉफिटमध्येच सरकारने रेट वाढवून हा प्रॉफिटमध्येच प्रॉफिट काढून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या प्रॉफिटमध्ये उद्योजक आमचा त्याचं क असणारं कर्ज, त्याचा असणारे बाकीच्या लोकांचे पगार, इतर देणी ते भागवत असतो. तर हे सगळं अडचण होऊन बसलं आहे. उद्योजक हळूहळू मेट्रिक बंद पडायला लागलेले आहेत आणि हे उद्योजक बंद पड बंद पडलं तर सरकार येऊन आणणार कुठनं? जे हे शेख चिल्लीसारखी गोष्ट झाली, ज्या ढांपीवर बसायचं त्या ढांपीच तोडायचा प्रयत्न हे सरकार करतंय. आता बा बाहेरच्या आता जे काय राज्यामध्ये जे सरकार बाहेरचे आलेले आहेत ह्याचा तरी ह्या सरकारनं धडा घ्यावा व ह्या धडा नाही घेतला तर सरकारला सुद्धा ह्या सरकारला जनता योग्य वेळ दाखवल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार सातपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. दोन हजार सात नंतरच ही वीज दरवाढ चालू झालेली आहे आणि हा अजय मेहता हा अ अकार्यक्षम हा स सरकारी अधिकारी आहे. तर ह्या अधिकाऱ्याला जर जमत नसेल तर ताबडतोब राजीनामा द्यावं, बाजूला व्हावं, अशी आमची मागणी आहे. राजकीय नेत्यांचा विषय कसा असतो की हे जे सचिव असतात किंवा हे जी लोकं असतात, हे जे त्यांच्यापुढे जे गाऱ्हाणं मांडतात त्याला ही लोकं ह्या लोकांनी सुद्धा त्याचा अभ्यास करायला पाहिजे. किंवा एखादी गोष्ट बाहेरच्या राज्यात जमते तर आपल्या इथं का जमत नाही ह्याचा जरूर त्यांनी विचार करायला पाहिजे. व ज्या बाहेरच्या राज्यात जसे लाईटचं हे आहे, ज्या त्या लोकांनी कसं ते मॅनेज केले तसं तुम्ही पण मॅनेज करावं आणि आम्हाला दिलासा द्यावा. राजकीय लोकांनी ह्याचा अभ्यास करायला पाहिजे. तुम्हाला जर परत निवडून यायचं असेल तर ह्या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागेल. अन्याय करणार तुम्ही किती करणार अन्याय? शेवटी माणसाच्या अंगावर आलं की माणूस उठतो, तेव्हा ह्या गोष्टीचा राज्यातल्या राजकारणासुद्धा विचार करायला पाहिजे आणि त्यांनी चांगलं करावं, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. पण ह्या गोष्टी त्यांनी समजून घ्यायला पाहिजेत की बाबा आपला उद्योजक आहे, हे जर उद्योजक जगला तर आपल्याला रेव्हेन्यू मिळणार आहे किंवा इथं सरकार चालणार आहे. तर ह्या गोष्टी सरकार बघत नाही आहे. तर ह्या सरकारनं गांभीर्याने लक्ष, प्रत्येक गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घ्यायला पाहिजे. बाबा माझा उद्योजक बाहेर काम करू शकला पाहिजे, इथल्या लोक बाहेरच्या लोकांना माल देऊ शकला पाहिजे, इथं जगला पाहिजे, त्याचे कामगार जगले पाहिजेत आणि तरच इकॉनॉमी सगळी फिरणार आहे. जर इकॉनॉमी थांबली तर सगळंच थांबणार आहे, हे लोकांना कळायला पाहिजे. आणि ही हे हीच वेळ आहे की त्यांनी कळून ह्या सुधारणा करावी एवढी विनंती आहे.
आंदोलनात सगळ्या जे जेवढ्या चार आमच्या असोसिएशन आहे मुख्यतः त्या सगळ्यांनी हंड्रेड पर्सेंट बंद पाळून सहभागी इथं झालेले आहेत आणि आमचं आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे आणि आम्ही आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय कदापि थांबणार नाही आहे. आता आम्ही इथून पुढं जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढणार आहे, तिथून एम एस सी बी वरती मोर्चा काढून आम्ही आंदोलन आमचं सक्सेस करणार आहे. राजकारणी लोकांनी ह्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन ह्याचे तड लावली पाहिजे अशी आमची त्यांना विनंती. राज्य सरकारचा इशारा आहे की जर असं जर यांनी चालू ठेवलं तर आम्ही आमचे कायमचे उद्योग बंद पाडू आणि यांना आम्ही रेव्हेन्यू अजिबात मिळवून देणार नाही आहे. सामान्य जनतेची सुद्धा लाईटची बिलं वाढलेली आहेत, त्यांना सुद्धा या त्रासांना जावंच लागतंय, त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा आम्हाला हंड्रेड पर्सेंट पाठिंबा आहे. अधिकाऱ्यांना आम्ही त्यांनी त्यांनी जे विजेचे दर जे आहेत त्यांचे म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ते त्यांनी कमी केली पाहिजे. त्यांचे जे भरमसाठ कॉस्ट आहे, त्यांचा ते भ्रष्टाचार आहे तो जर सगळा बंद झाला तर नक्की आपले विजेचे दर कमी होतील आणि आपल्या सर्व उद्योजकांना कमी दरानं वीज मिळू शकते. विजेची गळती, विजेच्या त्यांचं जे पर्चेसिंग आहे त्याच्यामधला भ्रष्टाचार आणि यांची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट अतिशय आहे. स- शेजारच्या रा- राज्यापेक्षा इथली कॉस्ट जास्त आहे, त्यामुळे रे रेट वाढलेले आहेत.